shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. संपत्ती, संतती आणि संमती मिळावी यासाठी महिला मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करतात. 5 डिसेंबरला सुरू झालेलं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करण्यात येतं आणि यंदा मार्गशीर्ष गुरुवारचा शेवटचा व्रत हे 26 डिसेंबरला असणार आहे. या दिवशी महिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन करून हळदी कुंकू करण्यात येतं. पण यंदा 26 डिसेंबरला या वर्षातील म्हणजेच 2024 मधील शेवटची एकादशीचं व्रत हे आलं आहे. एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी सोडलं जातं. त्यामुळे अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम होता की उद्यापन त्या दिवशी करावं का, उपवास त्या दिवशी सोडावं. तर तज्ज्ञ सांगतात की मार्गशीर्ष गुरुवार आणि सफला एकादशीचं व्रत हे पूर्णपणे वेगळं व्रत आहे. या दोघांचा काही संबंध नाही. ज्या लोकांचं एकादशीचं व्रत नाही त्यांनी उद्यापन करावं आणि नैवेद्य दाखवावा. ज्यांचं एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रतपूजा करून फक्त तीर्थ घ्यावं आणि रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावे. ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा आणि ते ताट गाईला द्यावं. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे व्रतविधान पूर्ण होते आणि एकादशीचा उपवासही चालू राहतो. आणि सफला एकादशीचं पारण वेळही 27 डिसेंबरला सकाळी 7:12 9:16 असणारा या वेळेमध्ये आपल्याला आपलं एकादशीचं व्रत हे सोडायचं आहे. शास्त्रानुसार सफला एकादशीचे व्रत सर्व विधीसह पाळणाऱ्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला अश्वमेध यज्ञाप्रमाणे फळ मिळते. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावाने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. असे केल्याने तुमचे नशिबात नसेल ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होतं. यामुळे घरात कधीही पैशाच्या संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत.
यंदा मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी आहे सफला एकादशी आणि सफला एकादशीच्या दिवशी आपल्याला फक्त १ केळ इथे ठेवायचं आणि दिवसभरामध्ये तुम्ही चमत्कार पाहतील की तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करणार आहेत. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणारे अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth लिहायला अजिबात विसरू नका.
मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं. तसेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जे आपल्याला थोडेसं हळदीचं पाणी जे आहे म्हणजे पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला शिंपडायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही. तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचं. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला सकाळीच करायचे आहेत. तसेच आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करायची आहे. जर तुम्ही व्रत करत असतील आणि तुम्ही घट मांडत असतील तर पहिला तुम्हाला तिथे पूजा करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून झाल्यानंतर आपल्याला
हा उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूसोबत माता लक्ष्मी निवास करते. श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळ अतिशय प्रिय आहेत, म्हणूनच आपल्याला पिवळ्या केळ्यापासून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला 2 पिवळी केळी तसेच 1 विड्याचं पान आणि 1 रुपयाचं नाणं ह्या 3 वस्तू ज्या आहेत त्या लागणार आहेत. आणि म्हणूनच आपल्याला ह्या 3 वस्तू घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या श्रीहरी विष्णूंच्या मंदिरामध्ये. आता तुमच्या इथे श्रीहरी विष्णूंचं मंदिर नसेल तर तुम्ही रामाच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात, विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात, कृष्णाच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात किंवा अगदी तुम्ही स्वामींच्या मठामध्ये किंवा केंद्रामध्ये गेले तरीही चालणार आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या समोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर विड्याच्या पानावर आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ते विड्याचं पान आणि 1 रुपयाचं जे नाणं आहे ते श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं आहे. तर तुमची जी पण इच्छा असेल, धनप्राप्तीकरता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय,
जी पण तुमची इच्छा असेल ती तुम्हाला मनोभावे बोलायची आणि ते विड्याचं पान आणि 1 रुपयाचं नाणं जे आहे ते आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. त्यावर आपल्याला जी 2 आपण पिवळी केळी घेऊन गेलेली होती ती सुद्धा अर्पण करायची आणि तिथेच बसून मंदिरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा विष्णू चालिसाचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा लक्ष्मी चालिसाचं पठण करायचं आणि आपल्याला एक माळ म्हणजे 108 वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला काय करायचं, हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं. आपल्या मनातली इच्छा आहे ती पुन्हा एकदा आपल्याला बोलायची आहे आणि ती इच्छा पूर्ती करता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर आपण जे श्रीहरी विष्णूंच्या चरणावर 2 केळी अर्पण केली होती त्याच्यातलं एक केळ आपल्याला घ्यायचं, तसेच 1 रुपयाचं जे नाणं आपण अर्पण केलं होतं ते सुद्धा आपल्याला तिकडनं उचलायचं. तर ह्या 2 वस्तू आपल्याला घेऊन आपल्या घरी यायचं आहे. एकदा मंदिरातनं निघालं की आपल्याला वाटेत कुठेही थांबायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं आहे. घरी आणल्यानंतर आपल्याला हे जे 1 रुपयाचं नाणं आहे ते एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. आता ही पोटली जी आहे तो तुम्ही एकदा तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे धन ठेवतात त्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायचे. असं केल्यामुळे आपल्या घरावर अखंड श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होत असतात. तसेच जे एक केळं आपण घरी घेऊन आलेले ते फळ जे आहे ते आपल्याला प्रसाद म्हणून आपल्या घरातल्या सदस्यांनी ग्रहण हे करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होतच होतं, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. या वर्षातील शेवटची सफला एकादशी आहे, तसेच हा आहे मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार. अतिशय दुर्मिळ योग आहे. म्हणजे आपल्याला लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर आवर्जून हा प्रभावी उपाय करायचा आहे. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth.